नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आज खास महत्त्वाची आनंदाची बातमी आहे, कारण सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावरती आज दिनांक 11 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 वाजल्याच्या नंतर सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावरती जो पीक विमा रखडलेला होता 2022पासून, म्हणजेच 2022, 2023 आणि 2024 ह्या तिन्ही वर्षाचा जो रखडलेला खरीप हंगामाचा आणि रब्बी हंगामाचा जो पीक विमा आहे तो सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावर जमा करण्यात आलेला आहे. आपण आपले बँक स्टेटमेंट चेक करू शकता. तुमच्या खात्यावर जो पण रखडलेला पीक विमा आहे तो आज जमा झालेला आहे. आपल्या भारताचे कृषी मंत्री चौहान साहेब यांनी आज राजस्थान येथून झुंझुन या ठिकाणावरून सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावरती एका क्लिकवर सर्व शेतकरी वर्गाच्या खात्यावरती हा पीक विमा जो रखडलेला होता 2022, 2023 आणि 2024, त्यामध्ये रब्बी हंगाम आणि खरीप हंगाम या तिन्ही दोन्ही हंगामातला जो खरीप पीक विमा जो रखडलेला होता तो सर्व शेतकरी वर्गांच्या खात्यावरती क्रेडिट करण्यात आलेला आहे. ज्या पण शेतकऱ्यांना हा पीक विमा जमा झाला आहे त्यांनी आपल्या कमेंटमध्ये सांगा की किती रुपये जमा झालेला आहे, केव्हा झालेला आहे आणि ज्या पण शेतकऱ्यांचा राहिलेला आहे, कारण हा जो पीक विमा आहे तो 3 टप्प्यात जमा होणार आहे. ज्या पण शेतकऱ्याला आज जमा नाही झालेला त्याचा दुसऱ्या टप्प्यामध्ये जमा होऊन जाईल, टेन्शन घेऊ नका. कारण हा जो पीक विमा आहे तो चव्हाण साहेब आहेत आपले कृषी मंत्री देशाचे, यांनी हा अशी घोषणा केलेली आहे की हा पीक विमा जो येणार आहे तो 3 टप्प्यामध्ये येणार आहे. आज पहिला टप्पा होता, आता दुसऱ्या टप्प्यात ज्यांचा राहिला त्यांचा पण जमा होणार आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.